यश काय असतं आणि यश कसं संपादन करायचं हे एखाद्या भाजी विकणाऱ्या विक्रेत्याकडून किंवा त्याच्या मुलांकडून किंवा सलूनवाल्याकडून, रिक्षावाल्याकडून किंवा अनेक प्रकारचे जे व्यावसायिक असतात, छोटे व्यावसायिक असतात त्यांच्या मुलांकडून शिकलं पाहिजे. कारण काही वेळा अशा प्रकारच्या आपल्या घटना आपल्यासमोर येतात, त्या पाहिल्यानंतर आपल्यासुद्धा असं वाटतं खरोखरच किती कष्ट घेतले असेल त्या मुलाने आपलं यश संपादन करण्यासाठी आणि साध्य करण्यासाठी. तर कधीकधी आपण अशा प्रकारच्या कष्टातून यश संपादन करतो, यश प्राप्त करतो, तेव्हा सोशल मीडियावरती किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरातून किंवा आपापल्या एरियातून, आपल्या मित्रपरिवारातून, आपल्या नातेवाईकाकडून जेव्हा आपल्याला प्रेम भेटतं ते प्रेम खरोखरच एक अविस्मरणीय ठेवा आयुष्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. तर असंच एक घडलं आहे Dombivli तील राहणाऱ्या एका ठोंबरे परिवारामधील. या ठोंबरे परिवारातील जी घटना आहे ती खरोखरच त्यांच्या मुलाने जो Chartered Accountant परीक्षा पास केले त्यानंतर त्याच्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि हे आनंदाचे अश्रू आणि काय घडलं, कोण होता हा तरुण, नक्की त्याने हे यश संपादन कसं केलं जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर ही घटना आहे Dombivli मधील. योगेश, तुझा आम्हाला अभिमान आहे. Dombivli पूर्व येथील गांधीनगरमधील गिरनार मिठाई दुकानाजवळ भाजी विकणाऱ्या ठोंबरे मावशीचा मुलगे Chartered Accountant झाला. निश्चय, मेहनत, परिश्रमाच्या बळावर योगेशने खडतर परिस्थितीची तोंड देत हे दैवमाप यश मिळवलं आहे. त्याच्या आईचे म्हणजेच मावशी आनंदाश्रू लाख मोलाचे आहेत. कारण ज्यावेळी हा YogeshThombare जेव्हा चार्टर अकाउंटंटची परीक्षा पास होऊन जेव्हा तिच्याजवळ आला तेव्हा तिने त्याच्या गळा भेट घेतली आणि गळा भेट घेतल्यानंतर तिचा आनंद गगनात मावेनासा होता. ती आनंदाच्या अश्रूने रडू लागली. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद केला आणि सोशल मीडियावर अपलोड केला. त्यानंतर भाजी विकणाऱ्या योगेश ठोंबरेच्या आईसाठी आणि योगेश ठोंबरेसाठी ज्यानं या CA म्हणजे चार्टर्ड अकाउंट या परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर यश संपादन केल्यानंतर त्याच्यावरती शुभेच्छाचा वर्षाव झाला. तर मित्रांनो, या घटनेवर सांगायचं तात्पर्य एवढंच, तुम्ही भाजी विका किंवा काही करा, पण तुमच्यामध्ये जर खरोखरच यश संपादन करण्याचं किंवा तुमच्याकडे जर ध्येय असेल, तुमचं जर स्वप्न असेल तर ते स्वप्न तुम्ही सहज शक्यतेने सहजपणे पार करू शकता. त्यासाठी आपल्याला मेहनत, जिद्द, चिकाटी हे ठेवणं गरजेचं आहे. तर आपण अशा प्रकारचं यश संपादन करू शकतो. तर CA सारखी अवघड परीक्षा पास करणाऱ्या योगेशचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. योगेशच्या या यशाबद्दल Dombivlikar म्हणून आनंद झालाच आणि योगेशच्या या पुढील वाटचालीसाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. तुमची आई भाजी विकू दे, वडील काही करू देत, परंतु जर तुमच्याकडे शिकण्याची जिद्द असेल, चिकाटी असेल, सातत्य असेल आणि जर तुमच्याकडे जर प्रामाणिकपणा असेल, तुम्ही जे ध्येय ठेवलं ते जर तुमचं योग्य असेल तर तुम्ही यश सहज संपादन करू शकता. तर या योगेश ठोंबरेच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तो CA परीक्षा चार्टर अकाउंटंट पास झाला त्यासाठी सुद्धा त्याचं अभिनंदन. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या घटना आपल्या आजूबाजूला होत असतात.
पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणूनच आपण कधीकधी अशा मोटिवेशनचे व्हिडिओ सांगतो जेणेकरून इतर जे लोक आहेत ज्यांना खरोखरच आपलं स्वप्न आहे परंतु आपल्या परिस्थिती लक्षात घेऊन ते परिस्थितीची कारणं देतात आणि यश कुठेतरी ते यशापासून दूर राहतात. तर अशा तरुणांनी या गोष्टीहून काहीतरी बोध घेऊन आपण यशाची वाटचाल आहे जे आपलं ध्येय आहे त्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कराल हीच अपेक्षा करतो. या योगेशसाठी तुमचं का मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि योगेशसाठी एक लाईक तर जरूर करा. जय महाराष्ट्र.